वैराग भागाला पावसाने झोडपले. तडवळे गावातील घरांमध्ये पाणी शिरले, लाखो रुपयांचे नुकसान. वैराग प्रतिनिधी. सोमवारी सायंकाळी आलेल्या मान्सूनपूर्व मुसळधार पावसाने वैराग भागात जोरदार हजेरी लावली आहे. यात पावसाचा सर्वाधिक फटका तडवळे गावाला बसला. विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस सुमारे तासभर सुरूच राहिल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मान्सूनचे आगमन होत असतानाच मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे वैरागसह चोपन्न गावातील जनजीवन विस्कळीत झाले. सायंकाळी पाचच्या सुमारास आलेल्या मुसळधार पावसाने तडवळे गावाला जोरदार दणका दिला आहे. तडवळे ते वैराग रस्त्याकडेला राहत असलेल्या गोवर्धन जाधव यांच्या घरामध्ये पाणी शिरून त्यांच्या संसार उपयोगी वस्तू भिजल्या, तर वर्षभरासाठी साठवून ठेवलेले गहू, ज्वारी यांच्यासह जनावरांसाठीची मका, कडबागंज, दुचाकी गाडी पावसामध्ये भिजून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. यांच्यासोबत नामदेव आवारे, रेखा गायकवाड, सरपंच सुमन आवारे, पुरुषोत्तम आवारे, हरिबापू आवारे, सर्जेराव आवारे यांच्या अंगणात आणि घरामध्ये पाणी शिरून नुकसान झाले आहे. पावसाचा जोर अचानकच वाढल्यामुळे सुरक्षित ठिकाणी बांधलेल्या पशुधनांपर्यंत पाणी पोहोचले. त्यामुळे ग्रामस्थांना पशुधन वाचवताना अगदी तारेवरची कसरत करावी लागली. गावामध्ये अनेक जणांची बांधकामे सुरू असून अचानक जोरदार पाऊस पडल्यामुळे या पाण्यातून मुरूम, कृत्रिम वाळू वाहून गेले असून काही जणांचे सिमेंटही भिजले आहे. नुकसानग्रस्त ग्रामस्थांनी तातडीने पंचनामे करावेत अशी मागणी केली आहे. तडवळे गावातील यशवंतराव चव्हाण प्रशालेच्या मैदानाला तळ्याचे स्वरूप आले होते. नुकताच सुमारे एक कोटी रुपये खर्च करून तडवळे दहिटणे रस्ता करण्यात आला आहे. हा रस्ता देखील या पावसामुळे नुकसानग्रस्त बनला आहे. तडवळे, ढोराळे, मानेगाव, काळेगाव, घाणेगाव, नांदणी, राळेरास, दहिटणे, सासुरे, लाडोळे, पानगाव, इर्ले, इर्लेवाडी, धामणगाव, मुंगशी, यावली, रस्तापूर, मालेगाव, रातंजन, उंडेगाव, सुर्डी, भातंबरे, उपळे, रुई, भालगाव, जवळगाव यांसह अन्य गावांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली. सुमारे तास ते दीड तास झालेल्या या पावसामुळे भोगावती आणि नागझरी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले असून भोगावती नदी दुथडी भरून वाहू लागली आहे.